हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल. मी पण खूप छान मस्त मजेत आहे. तर आज आहे सोमवार आणि दिवस गेलेला आहे सगळं. तसं तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काहीही खास नाही येत आहे नो असं वेगळं. फक्त मी तुम्हाला एक माझ्या पद्धतीची जवसाची चटणी आणि एक दोन भाज्या साध्या सिंपल रोजच्या जेवणातल्या त्याच आता दाखवणार आहे. का तर 2-3 दिवस झालं व्हिडिओ नाही आणि मग खूप जास्त कमेंट असतात, काही पण थोडा 10 मिनिटाचा का होईना पण व्हिडिओ कर. ज्यांना सवय आहे त्यांना म्हणजे रोजचं बघायची, त्या आवर्जून ताई कमेंट करतात की व्हिडिओ तेवढा करत जा. तर इथे बघा संध्याकाळचे 7 वाजत आले, नाही 6:30 वाजलेले आहेत आणि ना सगळी माझी जी काही वाटणं, काही आपलं शेंगदाण्याचं कूट असतं, काही पण आपण बघा एमर्जन्सीला नव्हे, प्रत्येक गृहिणीची ती हीच आहे की अशा काही बेसिक गोष्टी आपण घरात करतच असतो, करून ठेवतो. जसं की असं मसाला, कांदा लसणाचं वाटण किंवा कांदा लसूण खोबरं, शेंगदाण्याचं कूट. तर माझं बघा शेंगदाण्याचं कूट बरीच वाटणं माझी संपलेली आहेत आणि आता उन्हाळा होता म्हणून मी खूप कमी प्रमाणात ताईनो ही सगळं म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाला काही होत नाही, पण ना लसूण खोबरं म्हणा किंवा कांदा टोमॅटोचं कुठलं वाटण असं मी काहीच करून ठेवत नव्हते. जसं लागेल तसंच थोडं 4-1 दिवसाचं करत होते. त्याच्यामुळे आता संपलेली होती. तर म्हटलं चला उन्हाळा कमी आलेला आहे आणि थंड वातावरण झालेलं आहे तर काय करूया. तर आता जवस तुम्हाला दाखवले, जवस अगदी तड तड चांगले बारीक गॅसवरती 5 ते 7 मिनटं चांगले भाजून घेतलेले आहेत. थोडासा खोबऱ्याचा तुकडा, अगदी म्हणतात ना 4 बोटावर मावेल एवढा थोडासा खोबऱ्याचा तुकडा, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या त्या पण भाजून घेतलेत. खोबरं आणि जवस चांगले भाजले, जोपर्यंत जवस असे उडत नाहीत ना कढईमध्ये तोपर्यंत ते भाजून घेतले चांगले खमंग. त्यात थोडीशी टाकलेलं आहे मीठ, थोडंसं टाकलेलं आहे लाल तिखट पावडर आणि हो जवस भाजताना थोडेसे जिरे पण 1 चमचा टाकलेले होते आणि घरचं थोडंसं काळं तिखट ताईंनो टाकलेलं आहे. एक नंबर जवसाची चटणी होते आणि भाकरीबरोबर जरी नुसती खाल्ली तरी खूप छान लागते. तर बघा इकडे मस्त अशी जास्त जाडसर नाही ठेवायची, थोडंसं कारळ्याची चटणी कशी चावली जाते, पण ना जवस असा एखादा राहिला तर तो कडक दाताखाली येतो, त्याच्यामुळे बारीकच अशी करायची आहे. तर बघा मस्त अशी चटणी मी खाऊन बघितली, खरंच टेस्टला खूप छान झालेली, काही घालायची गरज नाही दुसरं. खोबरं पण फक्त आपलं ज्याला आवडतं त्यांनी घाला, नाही घातलं तरी जवसाच्या चटणीत खोबरं चालतं, पण मी आपलं एक बाइंडिंग म्हणतं ना, एक वेगळेपणा म्हणून घातलेला आहे. तर आता शेंगदाण्याचं कूट झालं, जवसाची चटणीसुद्धा केली आणि लास्ट बघा नेहमी तुम्ही म्हणजे मी जेव्हा भाज्या करते तेव्हा तुम्ही फोडणीत माझं जे काही वाटण बघता तर ते हेच असतं, फक्त खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बस.
एवढंच वाटण मी नेहमी करते आणि हे तेवढं मला ना लसूण खोबरं मला लागतंच, त्याच्याशिवाय ना म्हणजे आमच्यात ती सवयच आहे. जास्त करून आमच्यात शेंगदाण्याच्या कुटाच्या भाज्या खाल्ल्या जात नाही, लसूण खोबरं बऱ्याच प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात वापरलं जातं. तर आता उन्हाळ्यामुळे मी ते तेवढंच 4-4 दिवसाचंच करायचे, कारण 4 दिवसाचं किंवा 8 दिवस म्हणजे तेवढं जरी केलं जास्त 8 दिवसाचं तर ते जरा फ्रीजमध्ये ठेवलं तरी आंबूस असा, आंबूस नाही पण असा वास येत होता, म्हणून मी थोडं करत होते. तर आता आज ह्यावेळेस जरा जास्त करून घेतलेलं आहे. अजून बरीचशीच कामं माझी आहेत, लोणी वगैरे काढायचं ते काय आत्ता नाही, उद्या काढणार आहे. बघा सगळी वाटणं झाली. अशी जेव्हा आपण वाटणं करतो ना ताईनो, तेव्हा खरंच सकाळचा डब्बा असतो. आता मला तर 12 महिने काय नेहमीच एकसारखंच असतं रोजचं, सुट्ट्या मुलांना असू काय असू, पण मला तो सकाळचा डबा असतो. माझी गडबड ही असतीच डब्याची सकाळची. मग ही अशी वाटणं मला तर ठेवावीच लागतात. मग तो कुठला वार असा नाही की तिथे असं स्वयंपाक बनवला नाही, जेव्हा उपवास असेल तेव्हाच. तर मग अशी वाटणं मी करून ठेवते. अशा चटण्या वगैरे केल्या की खातात माझी मुलं वगैरे सगळीजण, चटण्या आम्ही खातो, आवडतात. आणि जवसाची चटणी तर अगदीच पौष्टिक आहे. सगळं आवरलं आणि लाईट बघा, तुम्हाला जरा मोबाईलचं म्हणजे व्हिडिओची क्लिअरिटी थोडीशी वाटत असेल, लाईट येते जाते येते जाते असं चाललेलं आहे. टायमिंग झालेलं आहे बरोबर 7चे. आधी थोडा अंधार पडला आणि नंतर मग दिवा म्हटलं चला आता दिवाबत्ती लावून घेऊया. म्हणजे तेच सांगते की अंधार पडला आणि परत थोडा उजेड पडला. अंधार पडला म्हणून म्हटलं 7च वाजलेत, लगेचच दिवा लावून घेऊया. दिवाबत्ती एकदा झाली की लाईट येत जात होती, मग दिवा मधल्या खोलीत लावला असला की काही लावायची गरज पडत नाही, प्रकाश पडतो, म्हणून लवकर आज दिवा लावून घेतला. आणि संध्याकाळी ही सगळी कामं झाली की दिवाबत्ती केल्याशिवाय तर काय हे वाटत नाही घरात प्रसन्न. आणि ह्याच्या आधीचा व्हिडिओ, जो मागचा व्हिडिओ तुम्ही 2 दिवसापूर्वी बघितला, ते रुटीन माझं बघा ताईंनो ह्याच्या आधीचं असतं आणि तिथून पुढचं असं रुटीन असतं. संध्याकाळच्या स्वयंपाकाची थोडीसुद्धा गडबड नसते मला, थोडाफारच संध्याकाळचा स्वयंपाक असतो. सकाळचे बरेच पदार्थ होतात आणि संध्याकाळी मग तेवढं आपलं हे होतं. तर दिवाबत्ती मी शुभंकरोती म्हणते. आदिती अनुष्का तर अजिबात आता घरात नसतात त्या बिलकुल, उजडल्यापासून संध्याकाळपर्यंत हे म्हणजे त्या खालीच खेळत असतात. तर आता बघा देवाला दिवा लावला, तुळशीला वगैरे दिवा अगरबत्ती झाली आणि आता किचनमध्ये आले तर काय करायचं हा प्रश्न असतो. त्यात आता मग तांदळीची भाजी बघा काढली. मग ही तांदळीची भाजी रविवार सोमवारपर्यंत नाही केली ना मग परत आठवडाभर तैनो तशीच राहते. कारण काय होतं ना, मंगळवारी माझा उपवास असतो आणि तांदळीची भाजी किंवा तांदळीची पोकळ्याची म्हणा, अशा ज्या भाज्या असतात ना लाल माठ, ह्या भाज्या फक्त भाकरीबरोबर चांगल्या लागतात. चपातीबर ही भाजी खाऊसुद्धा वाटत नाही. मग नंतर कसं होतं, मंगळवार नंतर माझा उपवास, बुधवारी कुठे नॉनव्हेज होईल काय होईल, मग भाजी गुरुवार शुक्रवार मिस्टरांचा उपवास, मग मी एकटी पुरती एवढी संपत नाही म्हणून करत नाही. आदिती अनुष्का काही ही भाजी जास्त खात नाहीत. मग असं बघून नियोजन म्हटलं चला आज ही भाजी करूया आणि निवडून घेतली. तर ती तो रेयांश छोटा आलेला आहे आणि त्याची दीदी पण येऊन बसलेली आहे गप्पा मारत. तर आता बघा अजून लाईट गेली. तर चार्जिंगचा बल आहे म्हणून तेवढा तरी किचनमध्ये उजेड असतो, एवढं काही नाही. तर तांदळीची भाजी 4 ते 5 वेळा त्यांना स्वच्छ धुवावी लागते. सगळ्यात जास्त माती निघते ना तांदळीच्या भाजीतनं, आणि तांदळीची भाजी ही जास्त फेवरेट आहे, मला खूप आवडते. अशा भाज्या भाकरीबरोबर छान लागतात. आज संध्याकाळचा मेनू तर खूप छान होता, म्हणजे ती चटणी भाकरी, भाकरी तर नाही मी केल्या, सकाळच्या चपात्याच आज 3 ते 4 शिल्लक होत्या, त्याच्यामुळे भाकरी करणारच नव्हते. का तर आदिती अनुष्का असं 6, 5, 6 वाजता काय होतंय, जावेची मुलं आमची सगळी मिळून इकडची तिकडची 4-5 जणं गोळा होत आहेत, काहीतरी पैसे घेत आहेत आणि बाहेरून काहीतरी आणून खात आहेत. अशी सगळीजण रोज 5-6 वाजले की टेरेसवर जातात आणि अशी मज्जा करतात. चला म्हटलं आता शाळा स्कूल सुरू व्हायला म्हणजे तेच 8 एक दिवस राहिले इकडं तिकडं करू दे म्हटलं. मग संध्याकाळचं जेवायलाच मागत नाहीत, जबरदस्ती मी तूप भात चारते. तर इकडे आता लाईट येते जाते, त्यामुळे बघा व्हिडिओचं असं होतंय. तर आता बघा आधी 3 वांगी घेतली आणि ती चिरायला घेतली. परत विचार केला नको आता 3 वांगी मला पण ना म्हणजे आंबा वगैरे एक 6 वाजता एक खाल्लं काहीतरी, आंबे खातेच मी, मला आवडतात, त्याच्यामुळे मग पोटगच्च होतं म्हणून म्हटलं चला 2च वांगी केली. तर 2 वांग्याची लपतप भाजी कशी करते बघा. जिरे मोहरी ची फोडणी केली, कांदा अगदी थोडासा टाकला आणि ताजं लसूण खोबरं, वांग दोडका अशा जी आपण फळभाज्या म्हणजे करतो ना तशा टाईपमधली कालवणं, दुधी भोपळा ह्यांना ना ताजं लसूण खोबरं असलं की कुठलाच मसाला लागत नाही. वांग्यालासुद्धा जेव्हा आपण ताजं एकदम लसूण खोबरं घालतो ना तर कुठलाच मसाला लागत नाही. तर आता थोडीशी हळद लसूण खोबरं बघा छान असं भाजून घेतले आणि घरचं लाल तिखट म्हणजे माझी जी चटणी आहे ना ती चटणी टाकलेली आहे आणि छान अशी भाजून घ्यायचं आहे. मस्त असं भाजलं की वांगं बघा फोडी केलेले आहेत, कधी भरून करते कधी फोडीचं. आता 2च वांगे करायचे आहेत, मग भरून करायला वेळ जातो म्हणजे शिजायला, म्हणून असे काप केले. थोडंसं मीठ टाकलं आणि त्यातच आता कूट टाकून घेतलेला आहे. लपतप करणार आहे, अजिबात पातळ भाजी नाही. असं वांगं खूप छान टेस्टी लागतं बघा, मस्त असं भाताबरोबर तेवढंच म्हणजे अंगभर पाणी म्हणतो ना आपण कालवणाला, तेवढंच ते केलेलं आहे. आता बघा आधी थोडं पाणी ओतून छान सगळं कूट वगैरे टाकलेलं ते भाजून घेतलं आणि नंतर मग हवं तेवढं पाणी घातलं आणि थोडंसं बघा झाकण ठेवून वांगं शिजवलं म्हणजे चटकन शिजतं. आणि ताजं वांगं असलं की बघा शिजतं, जास्त दिवस ते फ्रीजमध्ये ठेवलं की कोणतीही भाजी असू दे फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवली की ती डांडरते आणि शिजत नाही पटकन. तर आता इकडे बघा तांदळीची भाजी मी कशी करते. तेल छान तापवलं आणि ताईनो कोणतीही पालेभाजी करताना ना आपण नेहमी लसूण टेचून मिरची खुडून म्हणजे अशी मोडून टाकतो, तशी न करताना तुम्ही वाटण करून एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने. मेथीची भाजी असो कोणतीही पालेभाजी असो तुम्ही लसूण आणि मिरची थोडंसं अशी म्हणजे मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं. वाटण म्हणजे बारीक नाही, अगदी थोडीशी भरड म्हणजे असं जाडं मोठं असं वाटायचं. पूर्ण भाजीला जेव्हा तो लसूण आणि ती मिरची लागते ना तेव्हा भाजीचं एक मस्तच टेस्ट येते. आता बघा तेच मी वाटण लसूण लसूण आणि मिरचीचं तेलात टाकलं, छान परतलं आणि भाजी टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं. तांदळीच्या भाजीला पालक, चाकवत अशा भाज्यांना ना मीठ जास्त खपत नाही आणि त्या भाज्या आपण कशाबरोबर खाणार आहे ह्याच्यावर पण अवलंबून असतं. एखाद्या वेळेस जर अशा पालेभाज्या थोडंसं मीठ चढतं झालं आणि ती भाजी आपण भाकरीबरोबर समजा खाणार आहे तर चालून जातं, पण समजा मीठ जास्त झालं आणि आपण चपातीवर ताईंनो ती भाजी खाणार आहे तर मात्र त्याची सगळी चव म्हणजे ते खारटच लागतं. तर वांगं वगैरे सगळं झालं. तर भाजी बघू शकताय ताईंनो, दिसायला पण छान हिरवीगार दिसते आणि जास्त शिजवायच्या नाहीत पालेभाज्या, सगळं त्यातलं जातं. तर वांगं बघा असं लपतप झालेलं आहे, भाताबरोबर असं वांगं छान लागतं. आणि आता कुकर न लावता मी असाच बघा संध्याकाळचा मात्र मी असा भात शिजवते, छान असा आपल्याला जसा पाहिजे तसा. चला तर ताईंनो, व्हिडिओचा मी करते इथंच एंड. आणि आता वाजलेले आहेत बघा 8:15 आणि ह्यांचे पप्पा 10 वाजता येतात. आमची जेवणं काही एवढ्या लवकर होत नाहीत. TV BV काय चालू नाही दिवसभर. आणि अनुष्का, अनुष्का दाखव काय झालंय अनुष्काला बघा, सांग. तर अनुष्काला लागलेलं आहे, केवढं लागलेलं आहे दाखवते, पट्टी निघली थांब जरा. तर इकडे बघा अनुष्काला चांगली खोच पडलेली आहे. लाव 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 चटकन पट्टी, पट्टी उद्या करायला हॉस्पिटलमध्ये नेलेलं, पण मी काय तुम्हाला सांगितलं नाही.
उद्या पट्टी करायची.
हो, उद्या तिला पट्टी करायची. आणि इकडे बघा आधी तिनं अंथरूण टाकून, आधी ती एकटी अशी अंथरूण टाकून झोपलेली असती.
आणि इकडे बघा औषध.
हो, अनुष्काची औषधं बघा, अनुष्काला चांगलंच लागलेलं आहे. आधीच एवढी एवढीशी तर अनुष्काने तिची औषधं दाखवली आणि इकडं आधी ती झोपली, तुम्हाला दाखवलं बघा.
आणि बघा माई.
तर ह्यांनी बरंच काय तर 6 वाजता खाल्लेलं आहे, त्याच्यामुळं ना आता काय ह्या भात अनुष्काला अजून मला तूप भात द्यायचा, म्हणून तर मी भात तसा शिजवलाय. तसा भात शिजवला की एकदम मऊसूद आणि चिकट आणि वास पण येतो. मग आली बघा तिला झोप. काही नाही एवढं लागले तर अनुष्का इतकी ही आहे की नाही स्ट्रॉंग म्हणावं का, आता कधी वैताग आलाय, गप्प म्हणून बसत नाही अनुष्का, तरी सुद्धा तिचं खेळणं तिचं दिवसभर चालू असतं, अजिबात गप बसत नाही. चांगलीच खोच पडलेली लागलं तिला.
मला आवडती मला.
चला तर व्हिडिओचा मी करते इथंच एंड.
बाय bye bye.
बाय सगळ्यांना, good Night. Good night सगळ्यांना.
Good night. Good morning.
Good morning.
तुम्ही चला.
सकाळच्याला गुड मॉर्निंग, आत्ता गुड नाईट, बाय बाय.